आहे. ते पहिलं आपण एकरी 24 टन वांगी काढली, तर आता 27 टन वांगी निघाली.
27 टन.
वसंत.
वसंत ऊर्जामुळे.
वसंत ऊर्जा हा फरक आहे.
फळाची साईज.
जाड येत्या आणि शायनिंग इतकं की आपलं स्वतःच तोंड त्यात दिसावं, आता तशीच अवस्था आहे.
Shining राहतंय का?
बाजारात वस्तू टिकून राहते चांगली.
सगळ्यात स्वस्त आहे, पण लोक वापरत नाही. तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
नाही, वापरणं गरजेचं आहे. वापरलं तर त्याचा फायदा आहे. हे केव्हा कळणार? वापरल्यावर कळणार. लांबनं बघून जाणाऱ्याला काही कळणार नाही. ते वसंत ऊर्जा म्हणजे किरकोळ त्यांना वाटणार, पण ज्यावेळेस शेतीत करणाऱ्यांना वापरली की खरीच त्याची किंमत काय आहे ती कळणार, वापरल्यावरच कळणार आहे.
आता बाकीची सुद्धा तुम्ही आमचे मायक्रोन्युट्रिएंट, सॉईल हेल्थ, वसंत ऊर्जा किंवा जीवाणू खतं वापरताय, हुमणीसाठीचं खतं हे वापरताय.
हुमणीसारखं दुसरं वसंत ऊर्जाचा सारखं जोडीला खात मार्केटमध्ये नाही.
BM.
आणि फुकट पैसे घालवायचा उद्योग करण्यापेक्षा वसंत ऊर्जाची ती बाटली हुमणीसाठी इतकी भारी की त्याला जोडच नाही, असं माझं मत आहे. कारण मी ती
BVM बरोबर वापरलं.
हा, BVM बरोबर वसंत ऊर्जा वापरली.
BVM बरोबर घेतलं तुम्ही?
हा, BVM वसंत
पण हुमणी कंट्रोल झाली का BVM ना?
कंट्रोल झाली.
BVM.
अतिशय. म्हणजे आता होमने आमच्या प्लॉटला कुठल्याही नाही.
आणि मायक्रोन्युट्रिएंट ते 5-5 लिटरची कॅन्ड वापरतात?
वापरतात. आहे की.
त्याचा काय फायदा?
म्हणजे ऊसाला वापरलं तर ऊसाची जाडी वाढते, फुटवा भरपूर आहे.
काळोखी?
काळोखी शेवटपर्यंत टिकून राहते. आणि खातात जर आपण असं पाण्यात
इतर इतर खताच्या बाबतीत आणि इतर कंपनीच्या आणि VSIच्या मध्ये काय फरक आहे का?
दरात फरक आहे लांब. निम्म्या खर्चात ऊस तयार होतो, निम्म्या खर्चात ऊस तयार होतोय. आणि ही सुपला, माझं तरी मत आहे, घालतोय आपण हे चहा पेल्यासारखी 2 मिनिटाची तरतरी, ह्याचा टिकावपणा आहे वसंत ऊर्जाचा. हा महत्वाचा पॉईंट आहे.
आभारी आहे.